तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. गेल्या काही दिवसांपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये आणखीन एक कॉन्ट्रोवर्सी समोर आली आहे, ज्या कॉन्ट्रोवर्सीचा आपल्या महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटशी, विकासाशी, तसेच शिक्षणाशी, बेरोजगारीशी, आरक्षणाच्या मुद्द्यांवर असलेल्या उपायाशी काहीही संबंध नाही. तर तुम्ही म्हणता ही कॉन्ट्रोवर्सी नेमकं आहे कशाची? तर ही कॉन्ट्रोवर्सी आहे स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या वक्तव्याची. आता ही कॉन्ट्रोवर्सी कशी झाली, कुणाल कामरा हा शिंदे साहेबांवरती काय म्हणला, हे सगळे आपण सर्वांना माहीत आहे. पण एकनाथ शिंदे साहेबांनी कुणाल कामरावरती काय रिॲक्शन दिले आहे हे आपण बघू आजच्या व्हिडिओमध्ये.
ठीक आहे. तर कुणाल कामरा यांनी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्या व्हिडिओच्या नंतर तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जाऊन जिथं त्यांचं शूटिंग झालं होतं त्या स्टुडिओची पूर्णपणे तोडफोड केलेली आहे. यावर तुम्ही अद्याप काही प्रतिक्रिया दिलेली नाही दिवसभरामध्ये. तुमची प्रतिक्रिया काय?
खरं म्हणजे आरोपावर मी प्रतिक्रिया देतच नाही. 2.5 वर्ष सातत्याने, आता 3 वर्ष होतील, पहिल्या दिवसापासून, सरकार स्थापन झाल्यापासून आरोपांच्या फैरी लोक झाडत होते. मी नेहमी सांगायचो, आरोपाला मी कामाने उत्तर देणार, कारण आरोपाला आपण आरोपाने उत्तर द्यायला लागलो की आपला फोकस चेंज होतो. म्हणजे आरोपाला कामातून उत्तर आम्ही दिलं, याचं फलित काय झालं? या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला पुन्हा एकदा निवडून दिलं.
पुन्हा एकदा निवडून
आणि जे आमच्यावर आरोप करायचे, आम्ही हे केलं, पक्ष चोरला, धनुष्यबाण चोरला, गद्दारी केली, मग खरा गद्दार आणि खुद्दार कोण? महाराष्ट्रातल्या जनतेने जर आम्हाला क्लीन मॅन्डेट दिलं, 80 पैकी 60 जागा आम्ही जिंकल्या, तर लोकांच्या न्यायालयामध्ये जाऊ म्हणाले, त्यांना 20च जागा मिळाल्या. याच माणसाने माझ्यावर तर सोडा, मी तर दुर्लक्ष केलं, मी कोणावर रिॲक्शन पण देत नाही, कधी प्रतिक्रिया पण देत नाही. कार्यकर्ते असतात, त्यांच्या भावना असतात, पण याच माणसाने
तर यावरून तुम्हाला एक समजले असेल की जसे शिंदे साहेबांवरती गद्दार हा शब्द आला तेव्हा शिंदे साहेबांनी सरळच जनता आणि कार्यकर्ता या दोघांना समोर केले. तर ते म्हणतात, जर आम्ही गद्दार असतो तर जनतेने आम्हाला निवडूनच दिले नसते. आम्ही 80 पैकी 60 जागांवरती निवडून आलो आहोत आणि हे जनतेने आमचा विकास बघूनच आम्हाला निवडून दिले आहे. आता जनतेने यांना कोणता विकास बघून निवडून दिले आहे हे तर मला माहीत नाही, पण एक गोष्ट मला नक्की माहीत आहे, जेव्हा आपण एखादा पॉलिटिशियन गद्दारी करतो त्यावेळेस त्या गद्दारीमध्ये फक्त त्या पॉलिटिशियनची चूक नसते, तर जनता आणि कार्यकर्ता यांचीही बरोबरच चूक असते, ज्यांना समोर करून हे राज्यकर्ता म्हणजे हे पॉलिटिशियन्स आपली सत्ता सांभाळून बसलेले असतात.